Chandrakant Patil यांच्या त्या वक्तव्यावरुन अजित पवारांनी आता खदखद बाहेर काढली आहे. चंद्रकांत पाटलांचं हे वक्तव्य चुकीचं होतं, अजित पवार म्हणतात. शरद पवारांचा पराभव करायचा आहे असं हे वक्तव्य बारामतीमध्ये चंद्रकांत पाटील यांनी केलेलं होतं आणि चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यावर आता अजित पवार यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून, चंद्रकांत पाटील यांच्या या वक्तव्यावरून आता अजित पवारांची खदखद बाहेर आली आहे. पाहूया आपण नेमकं काय म्हटलं होतं.
ते ते जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा, तुम्ही आपलं पुण्यामध्ये बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठे? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना. बोलले ते ती चूक आहे, मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
तर अजित पवारांनी तीव्र शब्दांमध्ये आपली नाराजी व्यक्त केलेली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे. अरुण, आपण ऐकलं अजित पवारांची ही प्रतिक्रिया. अजित पवारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. चंद्रकांत पाटलांनी हे म्हणायलाच नको हवं होतं, पवार या निवडणुकीत उभेच नाहीयेत असं म्हटलंय. काय नेमकं म्हणायचं आता अजित पवारांना?
नाही, अजित पवारांनी स्पष्टपणे चंद्रकांत पाटलांनी केलेल्या विधानावरती आता आक्षेप नोंदवलाय असं म्हणता येईल. मतदान झाल्यानंतर का होईना अजित पवारांनी त्यांचं मौन तोडलंय. निवडणुकीच्या काळामध्ये चंद्रकांत पाटील यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांविषयी हे वक्तव्य केलं होतं. आम्हाला बारामतीमध्ये शरद पवारांचा पराभव करायचा असं चंद्रकांत पाटील अगदी चुटकी वाजवत म्हटले होते. टेबल वरती एक हे करत म्हणजे सगळ्यांच्या समोर त्यांनी हे वक्तव्य केलेलं होतं आणि स्वाभाविकपणे त्याचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटले. दोन महत्वाच्या गोष्टी आहे, म्हणजे केवळ Sharad Pawar त्या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे नाहीत म्हणूनच नाही, तर म्हणजे सांगण्यासाठी किंवा बोलण्यासाठी अजित पवार तेवढं बोलत असले तरी देखील शरद पवारांविषयी बारामतीकरांमध्ये असलेली सहानुभूती ही आपल्याला लक्षात घ्यावी लागेल आणि अशी सहानुभूती असताना शरद पवारांविषयी करण्यात आलेलं विधान हे निश्चितपणे आपल्यासाठी नुकसानदायी ठरू शकतं हे अजित पवारांना त्याच क्षणी लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांनी चंद्रकांत पाटलांना तुम्ही बारामतीत लक्ष घालू नका, तुम्ही पुण्यात लक्ष घाला असं सांगितलं आणि त्यानंतर चंद्रकांत पाटील बोलले नाहीत, अवाक्षर काढलं नाही तर असंही त्यांनी आज ते म्हटले.
हम्म हम्म
मात्र असं असलं तरी चंद्रकांत पाटलांचं हे वक्तव्य चांगलंच महागात पडू शकतं याची कल्पना अजित पवार यांना आधीच आलेली होती आणि त्याविषयीची नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे.
अगदी अरुण, खरं तर अजित पवारांनी आताही नाराजी व्यक्त केली आहे. अर्थातच निवडणूक होऊ दिली, मतदान होऊ दिलेलं आहे आणि त्यानंतर आपली नाराजी व्यक्त केली आहे. पण अर्थातच एकंदरीत अजित पवारांच्या या वक्तव्यावरून असं लक्षात येतंय या संदर्भात चंद्रकांत पाटलांना त्यांनी बोललेलं असावं आणि म्हणून चंद्रकांत पाटील काही बोलले नाहीत यावर.
हा, निश्चितपणे म्हणजे चंद्रकांत पाटलांना याची कल्पना त्यांनी आधीच दिली. म्हणजे आज Ajit Pawar स्वतः म्हटले की या विधानानंतर किंवा या वादग्रस्त वक्तव्यानंतर चंद्रकांत पाटील तुम्ही पुण्यात पुणे बघा, बारामतीत लक्ष घालू नका असं आपण त्यांना म्हटलं. त्यानंतर त्यांनी ते बोलले नाहीत असं देखील आज अजित पवार म्हटलेत. खरं तर चंद्रकांत पाटलांचं हे काही पहिलंच विधान नव्हतं की ज्याच्यामुळे पक्षाला काही फटका बसेल. म्हणजे अगदी तिकडे माढ्यामध्ये मोहिते पाटील सोडून गेल्यानंतर बारामतीतली निवडणूक आमच्यासाठी कठीण झाली आहे अशा आशयाचं देखील विधान चंद्रकांत पाटलांनी केलं होतं.
होय. हम्म हम्म
आणि वादग्रस्त किंवा आक्षेपार्ह विधान करण्याच्या बाबतीत अजित पवारही अजित पवारांकडे अशा पद्धतीच्या चुका वेळोवेळी झालेल्या आहेत.
हम्म
मात्र बारामतीमधली जर लढत लक्षात घेतली तर ती अत्यंत चुरशीची लढत, अतिशय प्रतिष्ठेची अशी लढत आणि या लढतीमध्ये आपल्याला नुकसान होण्याची शक्यता ज्या ज्या म्हणून गोष्टीतून आहे तर त्या गोष्टी टाळायला पाहिजेत, हे राजकारणाला किंवा नेत्यांना कळायला पाहिजे.
होय,
मात्र ते अजित चंद्रकांत पाटलांना कळलं नाही ही खंत अजित पवारांनी त्यांच्या आज वक्तव्यातून किंवा त्यांच्या पटवून.
अगदी खरे. आणि म्हणूनच बहुधा प्रचार सभांमध्ये सुद्धा चंद्रकांत पाटील यांचा वावर हा कमीच दिसला. अरुण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर चंद्रकांत पाटील नेमकं काय म्हटले होते पवारांबाबत पाहूया.
आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. ज्यांनी एकोणीसशे सरकार कोणामुळे गेलं? तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना एकशे एकसष्ट जण, ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं? महाराष्ट्रात बीजेपीचं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, तेहतीस महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला? हे महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं? पवार साहेबांनी केलं. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.